महाराष्ट्रात लवकरच आणखी एक विमानतळ उभारण्यात येत आहे. मुंबई लगतच्या PALGHAR मध्ये हे विमानतळ आकारास येणार आहे. विशेष म्हणजे हे विमानतळ समुद्रात उभारले जाणार आहे. मात्र हा प्रस्ताव अद्याप केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे. हा जर प्रकल्प पूर्णत्वास गेलाच तर समुद्रात उभारलेले पहिले विमानतळ भारतातले होईल. PALGHAR मधील होऊ घातलेल्या वाढवण बंदराजवळ आता कृत्रिम बेट उभारून त्यावर विमानतळ तयार करण्याबाबत केंद्र सरकार विचाराधीन असल्याची माहिती समोर आली आहे. असं झाल्यास समुद्रात बांधलेलं भारतातील हे पहिलं विमानतळ असणार आहे. समुद्रात बांधण्यात येणाऱ्या या विमानतळाला केंद्र आणि राज्य सरकारची प्राथमिक मंजुरी मिळाल्याची माहिती देखील समोर आली आहे. वाढवण बंदर प्रकल्पाच्या BHOOMI PUJAN केल्यानंतर PALGHAR मध्ये विमानतळाच्या प्रस्तावाला वेग आला असून जिल्ह्यात शासनाच्या असलेल्या जमिनीची कमतरता लक्षात घेऊन कृत्रिम बेटावर विमानतळ तयार केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. वाढवण विमानतळ मुंबईच्या सध्याच्या विमानतळापासून 125 किमी अंतरावर आहे. पश्चिम किनारपट्टीजवळ हे विमानतळ बांधलं जाणार आहे. विशेष म्हणजे या विमानतळाची रचना हाँगकाँगचे आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ओसाकाचे कान्साई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांच्याशी मिळती जुळती असेल. ही दोन्ही विमानतळे देखील कृत्रिम बेटावर बांधण्यात आली आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात मुख्यमंत्री DEVENDR FADNAVIS यांनी वाढवण येथे विमानतळ होणार हे भाकीत केले होतं. नागपूर शिर्डी विमानतळासह PALGHAR मध्येही विमानतळ केलं जाणार आहे. PALGHAR ला होणारं विमानतळ हे वाढवण बंदराशी जोडलं जाणार असून 10 किमीच्या समुद्रात 20 मीटर ट्रिप ट्राप जागा आहे. वाढवण बंदर हे जगातील 10 मोठ्या बंदरापैकी एक आहे. वाढवण बंदराची जागा ही अत्यंत मोक्याची आहे. समुद्र किनाऱ्यावर 20 मीटरपेक्षा जास्त खोली असलेले हे देशातील एकमेव नैसर्गिक बंदर आहे. JNPA येथे सध्या 15 मीटरची खोली प्राप्त असून त्या ठिकाणी 17,000 कंटेनर क्षमता असणाऱ्या जहाजांची नांगरणी शक्य होणार आहे. मात्र वाढवण येथे खोली जास्त असल्याचे 24 हटेन क्षमतेपेक्षा अधिक जहाजांची बंदरात ये जा होऊ शकते.